It's Rohit Remix.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण व्ही एन कोडवरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे आणि हा जो काही व्हिडिओ आहे इंस्टाग्रामला खूपच ट्रेंडिंगला चालू आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ आपण क्रिएट केलेला आहे. प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं आहे, चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती लगेच सेट करून घ्यायचे, कारण की जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मित्रांनो चला लगेच जराही न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो तुम्हाला व्ही एन ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो व्ही एन मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. वरीच तुम्हाला your प्रोजेक्टचा साईडला एक स्कॅनरचा ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचं आहे आणि लगेच वरी तुम्हाला गॅ-, वरच्या कोपऱ्यामध्ये गॅलरीचा ऑप्शन भेटून जाईल, त्या वरच्या गॅलरीवरती टच करायचं आहे. आता मित्रांनो गॅलरीमध्ये आल्याच्या नंतर मी जो काही तुम्हाला व्ही एन कोड प्रोव्हाइड केलेला आहे तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. मटेरियलमधून तो डाउनलोड करून घेऊ शकताय आणि जो काय व्ही एन कोड आहे तो तुम्हाला सिम्पल इथे एक वेळेस इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता व्ही एन कोड ॲड केल्याच्या नंतर आपला जो टेम्पलेट आहे तुमच्यासमोर येऊन जाईल, तुम्ही ते प्ले करून बघू शकताय. खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. आता यूज टेम्पलेटवरती टच केल्याच्या नंतर जो कुठलाही तुमचा इमेज असेल तो तुम्ही एक वेळेस इथे सिलेक्ट करायचा आहे. तर आपण हा जो काही इमेज इथे एक्झाम्पल म्हणून सिलेक्ट करतो, नंतर तुमच्यासमोर रिप्लेसचा ऑप्शन येऊन जाईल. ह्या रिप्लेस रिप्लेसवरती टच केल्याच्या नंतर खाली तुम्हाला नेक्स्टचा ऑप्शन येऊन जाईल, नेक्स्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपला जो काय टेम्पलेट आपला जो काय व्हिडिओ आहे बघू शकताय, म्हणजे रेडी होऊन जाईल, बनवून रेडी होऊन जाईल. तुम्ही ते प्ले करून बघू शकताय. आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरवरती टच करायचं आहे आणि स्क्रीनवरती जशा प्रकारे तुम्हाला सेटिंग दिसते अशा प्रकारे सेटिंग ठेवून खाली तुम्ही एक्सपोर्ट एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.